नमस्कार, मी मीनाक्षी रामदास अवचरे, अ, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्य करत आहे. आज माझी सव्वीस वर्ष नोकरी झालेली आहे आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे बोज्जाताईंनी, तर त्यांचं खरोखर मी सर्व आमच्या अहमदनगर जिल्हा महिला अ, महिला आघाडीतर्फे, अ, गुरुमाऊली मंडळातर्फे मी त्यांचं ताईंचे खूप खूप धन्यवाद देते, आभार मानते की असा एवढा मोठा कार्यक्रम आज या आमच्या अहमदनगर शहरामध्ये त्यांनी घडून आणलेला आहे. त्याचबरोबर बचत गटाचे स्टॉल देखील या ठिकाणी लावलेले आहेत आणि बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि अशा असे जर कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्याला जर होऊ घातले तर नक्कीच आपला भारत देश हा नक्कीच अ, महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही आणि खरोखर स्त्री शक्तीचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. आणि अशा या ताईंना अ, मी पुन्हा पुन्हा धन्यवाद देते आणि माझे मनोगत पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.